आपण पाहत आहात युवाग्राम ट्वेंटी फोर न्यूज सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क मी आधी सांगितलेलं आहे की दादा म्हणजे वसंतदादाविरुद्ध राजाराम बापू हा वाद ज्या दिवशी राजारामबापूंचं निधन झालं त्या दिवशी वसंतदादांनी सांगितलं व्यक्ती गेलेला आहे वाद संपलेला आहे आमच्या मनात तो वाद तेव्हाच संपला काही लोकांना हा वाद अजूनही तेवढं ठेवायचा असेल तर ते त्यांनी खुशाल ठेवावा आम्ही ह्याला घाबरत नाही आणि त्यामुळे त्यांच्याकडनं आम्ही ह्या निवडणुकीत कुठलीही अपेक्षा ठेवलेली नाही आम्ही विरोधकाकडनं अपेक्षा ठेवत नाही कारण आमचे मित्र दिलदार आहेत आम्हाला आमचे मित्र मदत करणार आमचा पक्ष हा पूर्णपणे हा माझ्या पाठीशी राहिलेला आहे ह्याचा मला अभिमान आहे मी महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार असल्यामुळे महाविकास आघाडीच्या प्रत्येक प्रामाणिक घटकांनी मनापासून माझं काम करून मला मदत केलेली